हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर सगळ्यात आधी सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. आणि सकाळ सकाळी एवढे व्हिडिओ घ्यायचं कारण आहे म्हणजे ह्याचा लाड दाखवायचा होता आज. मी कधी असं दाखवत नाही बरं का, झोपेत अंथरुणात आहे तोपर्यंत कधीच व्हिडिओ नाही शूट केला, पण आज जरा जरा हे जास्तच लाडात आलं होतं, उठतच नव्हतं. रात्रभर माझ्याच अंथरुणामध्ये असतो बरं का हा. चौधरी साहेब बाहेर असतात त्यांच्याकडे जात नाही, अण्णा बाहेर असतात खाटवर त्यांच्याकडे जात नाही, पण याला माझंच अंथरूण पाहिजे असतं. आणि सकाळचे वाजलेले आहेत पाच पस्तीस चाळीस असं काहीतरी टाइम झाला असेल, पण हा सेल्फी कॅमेरा आहे त्याच्यामुळे जरा मागे बॅकला जास्त उजेड दिसतोय. लोकांच्या घरी चिमण्या, कावळे, कबूतर, पोपट असले बसतात छपरावर, आणि आमच्या छपरावर बसतात आमच्या कोंबड्या. माझ्या चिंकीची पण अजून झोप नाही झाली, बघा कशी ताणून देते, हातपाय पसरून झोपती मोठ्या माणसासारखी. आणि ह्या वाऱ्याने आलेला कचरा रोज अशा पिशव्या उचलायच्या आणि जाळायला न्यायच्या. रोजचंच काम झालेलं आहे हे. आज उठल्याबरोबर उचकी लागत होती, आणि उचकी लागली ना की लहानपणापासूनची सवय, कोण आठवण काढत असेल, कोण आठवण काढत असेल, पण आता कुणाची दुसऱ्यांची आठवण मलाच येत नाही. <laughs> मला फक्त माझ्या मनात उचकी लागली की पटकन माझ्या चिमण्या येतात की त्यांना आठवण झाली असेल मम्मीची. सकाळी एवढ्या सकाळी आज उचकी लागली म्हणताना तर असं वाटलं थोडा वेळ की उठावं लागत असेल लव लवकर, वाटत असेल मम्मी असती तर किती बरं झालं असतं, उठावं लागलं नसतं आपल्याला, म्हणून त्यांनीच आठवण काढली असेल. काय माहिती उचकीचं खरं असतं का नसतं, कुणी आठवण काढल्या उचकी लागते का कशी. खरं तर म्हणतात शरीरामध्ये पाणी कमी पडलं तर उचकी लागते असं काहीतरी ऐकलेलं आहे, आपल्याला काही एवढं माहीत नाही. पण जे काही असेल ते लहानपणापासून हीच सवय झालेली ना, उचकी लागली की कोण आठवण काढते, मग याचं नाव घे, त्याचं नाव घे, त्याचं नाव घे, ज्यांचं नाव घेईपर्यंत उचकी थांबत नाही ना तोपर्यंत नावच घेत राहायचं. आणि मग ज्याचं नाव घेतल्यावर उचकी थांबली की म्हणायचं हा त्याने आठवण काढली बरं का आपली. तसं आता इतर कुणाची आठवण येत नाही, मनात नावं पण येत नाहीत, फक्त माझ्या चिमण्यांची नावं येतात दोघी जणींची. असो, तर सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि कामांची सुरुवात आपल्या झालेली आहे बरं का. आतापासून जी ड्युटी चालू झालेली असती महिलांची, म्हणजे मी एकटीच नाही, गावाकडच्या सगळ्याच महिला आतापासून जे त्यांची ड्युटी चालू झालेली असती, रात्री झोपेपर्यंत हात बिचाऱ्यांचे बंद नसतात.
आणि मला त्यांच्या तुलनेत मला इतकं काम नसतं, मला गुराढोरांचंच घरचंच बघायचं असतं. पण इतर महिला कामाला पण जातात, घरचं आवरायचं, परत लोकांच्या शेतामध्ये मजुरी करायला जायचं, तर कमाल आहे त्यांची. आणि ह्या तुरीच्या काटक्या आणलेल्या आता संपत आलेल्या आहेत. आज एक भारा आणायला लागणार आहे शेतातून. पावसाळ्याच्या दिवसात ह्या भिजलेल्या जरी असल्या ना तरी थोड्याशा उन्हात शेकवल्या की पटकन पेट घेतात बरं का. ह्या खूप मदत होते ह्यांची. आज जरा सगळी कामं आराम आरामातच चालू आहेत, कारण झालंय असं की अण्णा गावात गेलेत आणि चौधरी साहेबांचं एकदा खाऊन आणि नाश्ता जेव डबा घेऊन गेले ना की मग जेवणाचं टेन्शन पण नसते त्यांचं पण. मग स्वयंपाक कमी करायला लागतोय. त्यातमध्ये मी नॉनव्हेज खात नाही आणि काल रात्री नॉनव्हेज बनवलं होतं घरात, मग ते शिल्लक होतं. मग चौधरी साहेबांचा नाश्ता तर त्याच्यावरच होणार आहे. म्हणजे कामाला जायच्या आधी ते रात्रीचं चिकन आणि भाकरी खाऊन जातील. मग काय फक्त आज भाकरीच करायच्या होत्या, चपात्या नव्हत्या करायच्या, कारण चपातीबरोबर चिकन जास्त आमच्या गावाकडे कोणाला आवडत नाही, म्हणून मग भाकरीच करायच्या ठरल्या होत्या माझ्या. आणि काहीतरी बटाट्याची भाजी वगैरे देईल डब्याला असं माझं चाललं होतं. मग काय चार पाच भाकरी केल्या की बस होऊन जातात. चौधरी साहेबांना एक एक एखादी खाल्ली तर लय झाली त्यांना, सकाळी सकाळी एवढं जेवण जात नाही म्हणतात. आणि एक दीड डब्याला नेणार. मग शे राहिलं कोण, शेरू आणि मी. तसं एक घरातलं माणूस कमी झालं ना की काम म्हणजे असं कमी झाल्यासारखं वाटतं, की चुकल्या चुकल्यासारखं, काहीतरी विसरले, काय कमी कर काय कमी झाले, काय म्हणजे लक्षात येत नाही फटाफट की काय काम <laughs> चुकल्या चुकल्यासारखं होऊन जातं आपल्याला. तर धारा काढून घेतलेल्या आहेत आणि आज घरं बिरं झाडून काय काढली नाहीत, नंतरच काढेल निवांत जरा, कारण ते नॉनव्हेज संपलं ना की मग स्वच्छ घरं झाडून पुसून काढली की आज एकादशी आणि उद्या पण एकादशी, अशा दोन एकादशी. खरं तर मला उपवास नसतो एकादशीचा, पण एकादशीला घरात नॉनव्हेज नसावं. आणि आज काय आजची एकादश दरत करत नाहीत वारकरी लोकांची, उद्या एकादशी असते आणि ते चिकन आणलेलं कोण खाणार ना, शिळं राहिलेलं. मग चौधरी साहेब जेव्हा जेवतील ना आणि ते संपून टाकतील तेव्हाच इतर कामांना सुरुवात होईल आणि ते सुचल पण की किचनमध्ये काय बनवायचं. नाही तर ते वशाट असलं ना घरात की सुचतच नाही काय करायचं काय करायचं. चार वेळा त्याच्याकडेच लक्ष जाणार की ते कुठं ठेवू, त्याला कुठं उचलून ठेवू, असं होऊन जातं. मग आता काय करते, ब्रश करून चहा पाणी वगैरे करून घ्यायचं आणि नाही घरांमध्ये झाडू मारून घेते तेवढा, आणि नंतर मग स्वयंपाकालाच लागते आणि मग बघूया.
बघते
चहाची पार्टी चालू आहे आमची, चहा प्यायला या. पटकन चहा बनवायचा होता म्हणून घर पारूस झाडलं आणि वट्ट्यावर पारूसच होता वट्टा, म्हणून तिथं काही चहा प्यायला बसू वाटलं नाही, म्हणून आम्ही खाटावर बसलो होतो दोघं पण.
आज कोणवार आहे? शनिवार ना?
एरवी वशाट काय राहिलं ना घरात तर काय वाटत नाही, पण ती एकादशी असेल किंवा रविवार असेल किंवा गुरुवार असेल तर त्या दिवशी नॉनव्हेज घरात शिल्लक असेल ना शिळं, तर ते खरंच घाणेरडं वाटतं जरासं. आणि इकडे बघा ह्या मायलेकींची कशी भांडणं लागली. आत्ता भांडत होत्या, आता शांत झाल्या दोघी जणी. टक्कर खेळत होत्या. कधी कधी एवढ्या माया करतात एकमेकींची आणि कधी कधी टक्कर खेळत बसतात. तर मंडळी हा घेतलेला आहे मी टेबल, तर ह्याची किंमत आहे पाचशे रुपये. <laughs> पाचशे नाही, साडेपाचशे रुपये किंमत आहे ह्याची. आणि हा टेबल घेतलाय मी. इथं पिशवी मिरच्यांची, काल मिरच्या आणल्यात. <laughs> माणसानं आधी बोचकी उचल तिथली. व्हिडिओ बघणाऱ्यांना काय बोलायला जाते. मिरच्या ह्याच्यात मसाला बनवायचा आहे. जसं की मी बोलली होती ना, मला मसाला करायचा आहे आणि मिरच्या घ्यायच्यात, पण मिरच्या मी काल घ्यायला गेली नव्हती, चौधरी साहेबांना आणायला सांगितले. आणि हा टेबल घेतलाय साडेपाचशे रुपयाला. ओरडा पण खाल्ला त्या टेबलासाठी. चौधरी साहेब ओरडले, म्हणले कशाला घेतला टेबल, खर्चात खर्च, आधी जेवढे खर्च आहेत पाठीमागं. काय करणार, सारखे सारख्या वस्तू येत नाहीत ना इकडे विकायला. आणि लागते गौरी गणपतीला, ह्याला कशाला पण उपयोगी येते म्हणून घेतलाय. तर मंडळी आज कशी काय काय माहिती लाईट आली आहे आणि वाजलेले आहेत आता बारा. तर सकाळपासून आहे ना मिरचीचा हात आहे माझा, मी मिरची निसली, म्हणजे देठं निवडलेत मिरचींची आणि गायांना वैरण करून घेतली. पावणे बारा वाजले होते मिरच्या नीट करायला. साडेनऊ वाजता बसलेली, पावणे बारा वाजले मिरच्या नीट करता करता. आता गायांना मिरच्या नीट केल्या, अशी उठून गायांना वैरण केली. का काय माहिती वा गायांना वैरण करायची म्हणलं ना की घामच निघतो अंगातून. आणि आज जरा ऊन ऊन म्हणजे मध्ये आभाळ पण येते आणि ऊन पण येते, पण गरमी लय लागते आज, एकदम उन्हाळ्यासारखं वाटायला लागले, एकदम गरम होते. तर चला आता ह्या मिरच्या ना नीट केलेल्या ह्या वाळायला घालायच्यात उन्हात. एवढ्या मिरच्या नीट केल्या दोन किलो आणि त्यात बेडगी मिरची आणली पाव किलो. तर मला मसाला करायचा आहे आज. चांगलं ऊन पडले तर शेकल्या पाहिजेत मिरच्या उन्हात. सादळलेल्या आहेत बघा ना कशा सादळलेल्या आहेत मिरच्या.
एकदम सादळून बसलेले आहेत मिरची. पावसाळ्यात असंच असतं मिरच्यांचं, पण आता ती वाळवायला लागतील उन्हात. नीट करून घेतल्या मी सावलीला बसून बसून. सकाळपासून ऊन येते जाते येते जाते. आता उन्हात वाळायला घालून ठेवते. कुठं टाकू, इकडं पवळीकडंच टाकायला वाटतं, कारण इकडं ना सगळ्या वाऱ्यांनी कचरा येतो त्याच्यात. तर चला इकडंच टाकून घेते. दोन तीन दिवस जर कडक ऊन पडलं ना, आज उद्या कडक मिरच्या शेकतील आणि मग मसाला बनवायला बरं होईल. कारण ना मसाला संपलाय, माझ्या जवळचा पण संपलाय आणि पोरींनी मागितला होता मसाला. मामा त्यांचा गेला ना आता, तर त्यावेळी पोरी बोलल्या होत्या की मम्मी मसाला दे, तर मी म्हटलं अगं मसाला माझ्याकडे संपत आलेला आहे, थोडासाच मसाला आहे, तुम्ही मामीकडून घ्या. मग माझ्या भाऊजाईने म्हणजे आमच्या मोनिकाने तिथं गेल्यावर त्यांना मसाला दिलेला आहे, पण द्यावा आपण पण, म्हणजे तिने किती द्यायचा, पोरींनी किती न्यायचा, परत हिचे पण वांदे आणि तिचे पण वांदे, म्हणून मग म्हटलं चला मसाला करूनच घेते. तसा पण माझा पण मसाला संपलेला आहे घरातला. आणि दोन किलो मिरची आणलेली काल चौधरी साहेबांनी, बाजारातूनच आणलेली. काल शुक्रवार होता, बाजार होता ना, तर बाजारातून मिरची आणलेली आणि दीडशे रुपये किलोनी मिरची भेटलेली. तर चालायचंच, कमी जास्त कमी जास्त भाव होत राहतात. इकडे मला वाटलं होतं एका गोणीवर बसतील, पण जरा परत मनात आलं की नाही दोन गोण्यांवर टाकते, म्हणजे जरा पातळ पसरून टाकले ना की लवकर सुकतील, म्हणून मग दोन गोण्यांवर टाकले मी. तसं तर तळवट होता बरं का, एका तळवटावर बसल्या असत्या, पण तळवट मी दळण नीट करताना घेते ना मला बसायला. मिरच्यांची भरपूर आग राहते, भरपूर वेळ राहते मिरच्यांची आग, म्हणून मग नाही घेतला. आणि ह्या पेंडीच्याच गोण्या आहेत, असं पण पेंडीच्याच गोण्यांचा तळवट पण शिवलेला आहे. पेंडीच्याच गोण्या आहेत ह्या, ह्यांचं भिजल्या होत्या माझ्याकडून, म्हणून मी या पवळीवर ठेवल्या होत्या. इकडे तिकडे उडायला नको म्हणून दगड मांडले होते, तरी एक खाली एक वर पवळीवर, असंच असतं. वारं भरपूर असतं ना गावाला. आता इकडे बऱ्याच जणी ताई म्हणतील की पावसाळ्यात कुठे मसाला, पावसाळ्यात कोण करतं मसाला. तर ताईंनो काय करायचं, सवय झाली आहे ना आमच्या मसाल्याची घरच्या. इतर कोणताही मसाला आणू द्या, आम्हाला भाजीला चवच लागत नाही. आम्हाला घरचाच मसाला लागतो, घाटी मसाल्याशिवाय भाजीला चवच येत नाही. कोणताही मसाला, एवढ्या माझ्या मुली शहरात राहतात, मी शहरात राहून आलेली, माझी वहिनी शहरामध्ये राहते, माझी नणंद पण शहरात राहते, पण सगळ्यांना गावाकडून मसाला असतो. आम्ही कधीच विकत, कोणीच विकत घेतला नाही मसाला. दोन दोन किलोचे, चार चार किलोचे मसाले आम्ही गावाला आल्यावर बनवून न्यायचो. पण आम्ही म्हणजे हे आमचे मसाले सहा महिने, कमीत कमी सहा महिने तरी टिकतातच. तुम्ही कसाही वापरा, एकदा पॅक बंद बरणीमध्ये, मग ती प्लास्टिकची असो नाही तर काचेची असो, त्याच्यामध्ये हा मसाला घालून ठेवला ना की तुम्ही कसाही वापरा तो मसाला, तो मसाला खराब होणार नाही. पण बाहेरचे मसाले ना आम्हाला जिभेवर चवच लागत नाही त्या भाज्यांची. दोन दिवस खाऊ, चार दिवस खाऊ, पाचव्या दिवशी आम्हाला वाटतं आमची भाजी, आमच्या मसाल्याची भाजी आम्ही कधी बनवून खाऊ. हिरव्या मिरचीचे सुद्धा आम्हाला भाज्या जास्त दिवस आवडत नाहीत. आम्ही दोन दिवस जास्तीत जास्त हिरवी मिरचीची भाजी खाऊ शकतो. म्हणजे कसं आपण सुकी भाजी बनवतो ना, हिरवी मिरची घालून. तसे ते हिरवी मिरची टाकून केलेल्या भाज्या पण आम्हाला जास्तीत जास्त दोन दिवस चालतील, त्याच्यापेक्षा जास्त आम्ही त्या म्हणजे कोणतीही मिरचीची टेस्ट आमच्या जिभेवर चालत नाही आमच्या मसाल्याशिवाय. आणि काय झाले इकडे ही सा स्कूटीची जागा ह्या सावलीला असते. आज मी सकाळपासून तिथं मिरच्या नीट करत बसली होती आणि ही स्कूटी तिथं झाकून ठेवायला लागते, कारण मनीने ना आमच्या पूर्ण सीट गाडीची फाडून टाकली नखं मारून मारून. मग ही अशी सावलीला लावली आणि त्याच्यावर कवर झाकून ठेवलं ना की मग टेन्शन नसतं, नाही तर पूर्ण सीटची वाट लावून टाकली. आता पावसाळ्यापुरतं तर हिला जास्तच जपायला लागणार आहे, कारण सीटमध्ये जर पाणी वगैरे गेलं ना पावसाचं तर अख्खी सीटच फेकून द्यायला लागणार आहे, म्हणजे तिचा उपयोगच नाही काय होणार, म्हणून ती झाकून ठेवली तिकडं नेऊन लावून आता. तर सुंदर अशी फ्रेश झाली आहे आणि चालली आहे पूजाच्या घरी. पूजा म्हणजे माझी जाव, तिचा आलेला फोन, तिने सांगितले आरतीने शाळेची बॅग बाहेरच ठेवली, तेवढी बॅग घरी घेऊन या. आरती म्हणजे जावेची मुलगी. तर शाळेतून आल्यावर तिने बॅग घरी ठेवली आणि तशीच गेली शाळेमध्ये, ते सॉरी शेतामध्ये शाळेतून आल्यावर. आणि बॅगेतलं कोण काय उचलून नेईल, घराला लॉक होतं ना, मग बॅग बाहेर ठेवून गेली, बोलली तेवढी बॅग घरी घेऊन या तुमच्या. म्हणलं ओके मॅडम. ये देखिए इसका कमाल. ह्याच्यात काय आहे? ह्याच्यात आहे डब्बा आणि स्वेटर आहे वाटतं तिचं. तर याला इथंच कुठेतरी अडकवते आता, इथं ठेवते अडकवून ह्याला आणि बॅग घेऊन जाते तेवढी. तर ही घेतली बॅग, ही टाकली पाठीवर आणि चालली घरी. आज जरा जास्त चपचपीत तेल लावले, उद्या केस धुवायचेत मला म्हणून तेल लावले चपचपीत. आणि लाईटीचं काय आले आली म्हणेपर्यंत तर गेली, पण बॅग ठेवली आरतीची इथं आणून. आता काय करते, छोटासाच व्हिडिओ शूट केलाय सकाळपासून थोडे थोडे टेक घेऊन, तर तो एडिट करून लगेच अपलोड करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवत जावा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.